आज दिनांक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
22/11 दिलेल्या निवेदनानुसार झाले नाही. नमस्कार, मी सत्यवान पिंजारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपप्रमुख. दिनांक 22/10/2020 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हा खाणीचा विषय घेऊन माननीय जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कलेक्टर साहेबांनी एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाचा पाठपुरावा होऊन आज कलेक्टर साहेबांचा आदेश आला आहे आणि आज आमच्या इथल्या स्थानिक तलाठी अण्णासाहेबांनी ते क्रशर सील केलेलं आहे. परंतु जो मेन मुद्दा आहे की आज ही तुम्ही पाठीमागं जी खाण बघताय, साधारणतः 250 ते 300 फूट खोली आहे आणि हा जो रस्त्यापासूनचा जर बघितलं तर अगदी 20 फुटाचा सुद्धा डिस्टन्स, 20 ते खचून 50 फूट भरेल ते एवढ्या अंतरावरती हा सुसाईड पॉईंट तयार झालेला आहे. मग हा माल इथला उचलून ज्यांनी पैसे कमवले ते सुख म्हणजे निवांत राहिले, पण हा जो इथं खड्डा तयार झाला आहे ह्याच्यासाठी शासनानं भरून काढण्यासाठी काय नियोजन केलंय आणि जो बोर ब्लास्टमुळे ही जी इथं आज इथं जी आजूबाजूची शेतकरी वर्गातली आज महिला सुद्धा इथं उपस्थित राहिलेत किंवा ही जी बनपुरी हद्दीतील, करगणी हद्दीतील जी काही लोक उभा राहिले आहेत त्यांच्या घरांना जे तडे गेले त्याचं शासन ताबडतोब पंचनामे करून त्यांची नुकसान भरपाई देणार आहे का? आणि जर शासन जर ते करणार नसेल तर इथून पुढं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने ते त्यांना नुकसान भरपाई भरून देण्यासाठी इथून पुढचं आंदोलन उभा करेल. ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट.
2017 पासून चालू आहे ते बोर ब्लास्टरचा वापर होतोय. वेळोवेळी लोकांनी तक्रार दिल्या, यावर प्रशासनाने दखल घेतली नाही. यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत फायटर साहेब यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देऊन त्यावर कारवाई करण्यासाठी वेळोवेळी त्यांच्याबरोबर चर्चा करून आज तहसीलदार साहेबांनी आदेशानुसार हे क्रशर सील केले आणि हे सगळं काम बंद व्हावं ही आमची प्रशासनाला विनंती आहे. आणि अशाच प्रकारे त्यांनी लोकांची दाद घेऊन फायटर साहेबाच्या आदेशानुसार काम करावं ही एक आमची इच्छा आहे.
तुम्ही बोलणार आहे का?
सर, मनसेचे कार्यकर्ते आणि गावातले सगळे नागरिक आलेले आहेत. संभाजी धोंडीराम माने यांच्या जागेवर असलेले राजपथचे क्रशर दिनांक 24/11/2020 पासून बंद करावेत असे माननीय तहसीलदार सो आटपाडी यांचे आदेश प्राप्त झाल्याने मी आज या ठिकाणी येऊन क्रशरचे मेन स्विच आणि ज्या ठिकाणी ते चालू होते ते आज सील करून या ठिकाणी अहवाल सादर करत आहे.
अण्णासाहेब बरं का, आज हा क्रेशर तुम्ही सील केलाय.
करगणी येथील प्रकाश स्टोन क्रशरच्या बोर ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या.